Welcome back to my channel. मी आज इथे तुम्हाला चिंचेची आंबटगोड चटणी आणि बीटची पुरी बनवून दाखवणार आहे. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे चिंच भिजत ठेवते. नंतर मी इथे 2 बीट घेतलेले आहेत आणि तेही छान स्वच्छ धुवून नंतर मी इथे त्यावरील साल काढून घेते. साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे मोठे काप बनवून घेते, नंतर छोटे काप बनवून घेते आणि मिक्सीने छान बारीक फिरून घेते. अशा प्रकारे बारीक झालेली आहे. नंतर त्यामध्ये मी इथे जिरे टाकते, नंतर लसूण आणि पुन्हा एकदा मिक्सीने बारीक फिरून घेते. पहा, अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी हे बीटचं प्युरी. नंतर चला मग पुरी मळायला घेऊयात. तर यामध्ये मी इथे 2 वाटी गव्हाचं कणिक, 1 वाटी रवा, तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामुळे आपली पुरी क्रिस्पी बनते आणि ऑइल पण जास्त ऑब्झर्व करून घेत नाही. मी इथे बेसन वापरलेलं नाही. त्यामध्ये तीळ, लाल तिखट, हळद, मीठ आणि हे आपण बनवलेली प्युरी टाकून छान अशा प्रकारे घटसर मळून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. अशा प्रकारे छान झाकून ठेवल्यानंतर आपण पुन्हा इथे चिंचेची चटणी बनवायला घेऊयात. पहा, चिंच छान मुरली होती. आता यातील मी हे चिंचेचे सर्व काढून घेते आणि अशा प्रकारे चिंचेची कोळ तयार आहे. तर त्यामध्ये मी इथे गूळ ॲड करून घेते, तोपर्यंत हे काय होईल, विरघळेल यामध्ये. नंतर मी ते छान टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. नंतर अशा साईजमध्ये कट करून घेतले. त्यामध्ये मी इथे हिरवी मिरचीच्या ऐवजी इथे मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तर त्यामध्ये मी इथे पुदिना घेते. पुदिना 2-4 पत्ते घेऊन तेही पण यामध्ये ॲड करायचे. त्यामुळे काय होते, टेस्ट खूप एकदम छान लागते. नंतर पहा, इथे मी कोथिंबीर पण छान भरपूर धुवून घेतलेली आहे आणि इथे 2 कांद्याचे काप आणि थोडे जिरे आणि यामध्ये 2-3 मिरे आणि लवंग पण घेतलेली आहे. तेही पण आता एकदा मिक्सीने छान बारीक मळून काढून घ्यायची. पहा, अशा प्रकारे छान पेस्ट बनलेली आहे. आणि आपली ही चिंचेची कोळ आणि ही आपण आता मिक्सरने काढलेली चटणी एकत्र करून घ्यायची. नंतर छान अशा प्रकारे गाळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, वरती जे काही राहिलं असेल जाडसर ते चाळणीने काढून घ्यायचं आणि म्हणजे चटणी कशी एकदम छान दिसते. पहा, अशा प्रकारे छान वरती राहिलेले आहे बाकीचे जाडसर भाग आणि आपली इथे चिंचेची कोळ तयार आहे.
नंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये इथे मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेते. त्यावरून हे मी चिंचेची कोळ टाकलेली आहे. त्यामध्ये इथे मी काय करते, थोडं काळं मीठ टाकते. त्यामुळे काय होतं, टेस्ट एकदम छान लागते. नंतर मी इथे काळं मीठ आणि आपलं दररोजचं वापरण्यातील मीठ टाकून घेते आणि मंद आचेवरची छान असं उकळायला ठेवते. तोपर्यंत मी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं आणि अशा प्रकारे पहा आपली चिंचेची कोळ ही कशी थोडी घट होत आलेली आहे. नंतर मी इथे काय केलं, आपलं छान मळून झालेलं जे कणिक होतं पहा किती छान स्मूथ झालेलं आहे. तर मी ते छान अशा प्रकारे त्याचा गोळा बनवून घेते आणि छान पोळपाटाला तेल लावून घेते आणि लाटून घेऊन त्याचे अशा प्रकारे मी इथे पुऱ्या बनवून घेते. बीट शरीरासाठी फार आरोग्यदायी आहे. यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची पातळी वाढते आणि यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर प्रमाणात राहतं. किती छान आपली पुरी तळलेली आहे पहा. अशाच प्रकारे इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आणि आपली इथे चिंचेची चटणी पण तयार झालेली आहे. एकदम इतकी टेस्टी आणि खूप छान लागते. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.